नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देशवासियांना संबोधित करणार. राज्यात हर घर तिरंगा मोहिमेचा उत्साह, विविध उपक्रमांचं आयोजन. स्वातंत्र्यदिन सोहळ्यासाठी दोनशे दहा पंचायत प्रतिनिधींना निमंत्रण, राज्यातल्या पंधरा जणांचा समावेश. ऑपरेशन सिंदूरचा पराक्रम आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराबाबत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी जनजागृती करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि राज्याच्या बहुतांश भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता, मराठवाड्यात सर्वच जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. आता सविस्तर बातम्या. भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन उद्या साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज देशवासियांना संबोधित करणार आहेत. सायंकाळी सात वाजता त्यांचा हा संदेश आकाशवाणी तसंच दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित होईल. दरम्यान उद्या सकाळी होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आमच्या केंद्रावरून सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी प्रसारित होणारं बातमीपत्र सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी प्रसारित होणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात हर घर तिरंगा अभियान उत्साहात राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत अनेक केंद्रीय मंत्री आणि राजकीय नेते आपल्या निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकवून या देशभक्ती मोहिमेत सहभागी झाले. छत्रपती संभाजीनगर इथं बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते या अभियानाला प्रारंभ झाला. सिद्धार्थ उद्यानात मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारकाला अभिवादन करून सावे यांनी तिरंगा फडकावला. शहरातल्या विविध महाविद्यालयीन तसंच शालेय विद्यार्थ्यांनी तिरंगा फेरी काढून या अभियानाच्या जनजागृतीत सहभाग घेतला. परभणी इथं जिल्हा प्रशासन, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं सायकल फेरी काढण्यात आली. शाळा महाविद्यालयांमधले विद्यार्थी त्यात सहभागी झाले होते. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यात वाकुळणी इथल्या छत्रपती संभाजी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातर्फे हर घर तिरंगा तसंच एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात रांगोळी, वादविवाद, प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. तसंच विद्यार्थ्यांनी लेझिम आणि कवायतींचं सादरीकरण केलं. नांदेड महापालिकेच्या वतीनं काल काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेत मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ महेशकुमार डोईफोडे यांच्यासह अनेक नागरिक सहभागी झाले होते. धाराशिव शहरात आज जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं सायकल फेरी काढण्यात येणार आहे. विभाजन विभीषिका दिवस आज पाळला जात आहे. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर देशाची झालेली फाळणी आणि त्यावेळेस झालेल्या भीषण संहाराच्या स्मृत्यर्थ हा दिवस पाळला जातो. या अनुषंगानं देशभरात आज फाळणीच्या आठवणी दाखवणाऱ्या छायाचित्र प्रदर्शनांसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी हैदराबाद प्रांतात निझामाच्या राजवटीत असलेला मराठवाडा हा दिवस साजरा करू शकला नव्हता. अधिकृतपणे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मराठवाड्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत वाट पाहावी लागली. या संदर्भात छत्रपती संभाजीनगर इथं वास्तव्यास असलेले ज्येष्ठ विधिज्ञ अनंत उमरीकर आणि ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर देव यांनी आपलं मनोगत या शब्दात व्यक्त केलं.
आमच्या दृष्टीनं पहिला पंधरा ऑगस्ट हा सप्टेंबर अठ्ठेचाळीसच्या नंतर एकोणपन्नासला आला, कारण सतरा सप्टेंबर अठ्ठेचाळीसला निजामाच्या राजवटीतून आमचा भाग मराठवाडा मुक्त झाला. त्यावेळेस आम्ही खाजगी स्तरावरती झेंडा जरूर फडकवला, पण सरकारी कार्यालयावरती हा झेंडा फडकवण्यात आलेला नव्हता.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ही दोन दिवस आपण भारतीय स्वातंत्र्य चळवळ ही साजरीच करू शकलेलो नाहीत. एवढंच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी तिरंगा फडकवला त्या त्या लोकांना इथे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि इवन अठ्ठेचाळीसला तुरुंगात डांबलं गेलं. आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जेव्हा भारताचं सैन्य हैदराबाद राज्यावर आलं तेव्हा खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाले.
या दोन्ही मान्यवरांनी या संदर्भात केलेलं विस्तृत विवेचन आमच्या विशेष प्रासंगिक या सदरात आपण ऐकू शकाल. हा कार्यक्रम आमच्या केंद्रावरून आज सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रसारित केला जाणार आहे. नवी दिल्लीत यंदाच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्यात देशभरातल्या दोनशे दहा पंचायत प्रतिनिधींना सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या पंधरा जणांचा समावेश आहे. यात मराठवाड्यात परभणी जिल्ह्याच्या जिंतूर तालुक्यातल्या कुंभारी गावच्या सरपंच पार्वती हरकळ आणि लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातल्या बामणी गावच्या सरपंच प्रभावती बिराजदार यांचा समावेश आहे. या प्रतिनिधींचा आज एका विशेष कार्यक्रमात सत्कार करण्यात येणार आहे. निवृत्तीवेतनधारकांच्या हयातीच्या दाखल्यांसाठी चौथी देशव्यापी डिजिटल मोहीम यंदा नोव्हेंबर महिन्यात आयोजित केली जाणार आहे. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे चेहऱ्यावरून ओळख पटवण्याच्या तंत्रज्ञानाचा वापर करून आयोजित केली जाणारी ही आतापर्यंतची सर्वात मोठी मोहीम असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतानं जगाला दाखवून दिलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराबाबत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी जनजागृती करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाप्रमाणे मूर्तिकारांनाही सलग पाच वर्ष परवानगी देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. ईद ए मिलाद सणही गणेशोत्सवादरम्यान येत असल्यानं धार्मिक सौहार्द कायम ठेवत उत्सव साजरा करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल पवार यांना सक्तवसुली संचालनालय ईडीनं काल अटक केली. त्यांच्यासह शहराचे माजी नगर नियोजक वाय एस रेड्डी आणि इतर दोघांनाही अटक करण्यात आली. काही दिवसांपूर्वी ईडीनं या सर्वांवर धाड टाकून चौकशी केली होती. अवैध बांधकामांना परवानगी देण्यासाठी पैसे घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी काल छत्रपती संभाजीनगर आयुक्त कार्यालयात बैठक घेऊन विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतला. या योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी आणि पारदर्शक पद्धतीनं करण्याचे निर्देश त्यांनी संबंधित विभागांना दिले. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत वडनेर आणि सुरुडी इथल्या शासकीय आश्रमशाळांच्या नवीन इमारतींचं यावेळी आभासी पद्धतीनं लोकार्पण करण्यात आलं. या ठिकाणी रानभाज्यांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते काल एसटी महामंडळाच्या मुख्यालयात सत्तर उमेदवारांना अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेचं नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. विभागीय स्तरावर आणखी सहासष्ट उमेदवारांना एकतीस ऑगस्टपर्यंत अनुकंपा तत्वावर नोकरीचं नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे. जालना जिल्हा परिषद परिसरात मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पीएम यांच्या उपस्थितीत काल श्रमदानातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच तालुकास्तरीय गटविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व पंचायत समिती आणि गाव पातळीवर सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, महिला बचत गट, युवक, विद्यार्थी यांच्या सहकार्यानं गावागावात प्लास्टिक संकलन, ओला कचरा आणि सुका कचरा संकलन करण्यात आलं. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी सर्व ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात स्वच्छताविषयक शपथ घेतली जाणार असून प्लास्टिक बंदी उपक्रम राबवण्यात येणार आहे. पारंपरिक खेळाडूंना शिवछत्रपती पुरस्कार, शासकीय लाभ आणि शासकीय सेवेतल्या नियुक्त्यांबाबत शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलं. काल मुंबईत कुर्ला इथं खाशाबा जाधव पारंपरिक क्रीडा महाकुंभाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मैदानाचं लोकार्पण करण्यात आलं. बावीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या क्रीडा महाकुंभात विविध अठरा प्रकारच्या स्पर्धांमध्ये वीस हजार खेळाडू सहभागी झाले आहेत. उत्तर प्रदेशच्या नोएडा इथं झालेल्या सब ज्युनियर राष्ट्रीय मुष्टीयुद्ध स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर इथली मुष्टीयोद्धा ओवी अदवंथीनं सुवर्ण पदक पटकावलं. भारतीय खेळ प्राधिकरण साईचे छत्रपती संभाजीनगर इथले प्रशिक्षक वर्षा त्रिपाठी, पंकज यादव तसंच अजय जाधव यांनी ओवीचं अभिनंदन केलं. अमेरिकेतल्या नेब्रास्का विद्यापीठ आणि भुवनेश्वर इथल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेतल्या शास्त्रज्ञांनी काल अहिल्यानगर जिल्ह्यात हिवरे बाजार पाणलोट क्षेत्राला भेट देऊन प्रकल्प कार्यपद्धतीचा अभ्यास केला. मृदा आणि जलसंधारण अभियांत्रिकी विभागाचे प्राध्यापक तथा विभागप्रमुख डॉक्टर सचिन कुमार नांदगुडे यांनी या प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती दिली. पद्मश्री पोपटराव पवार यांनी या शास्त्रज्ञांनी भेट घेऊन नैसर्गिक संसाधनांचं व्यवस्थापन, पाणलोट क्षेत्राविकास आदी आदींबाबत चर्चा करण्यात आली.
हिंगोली जिल्ह्यात मालवाहू वाहनाला अज्ञात वाहनानं धडक देऊन झालेल्या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला. वाशिम हिंगोली मार्गावर काल सकाळी हा अपघात झाला. यवतमाळ जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इसापूर धरणातून पैनगंगा नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पुसद, उमरखेड, महागाव तसंच नांदेड जिल्ह्यात पैनगंगा नदीकाठावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान. राज्याच्या बहुतांश भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर मराठवाड्यात सर्व आठही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देशवासियांना संबोधित करणार. राज्यात हर घर तिरंगा मोहिमेचा उत्साह, विविध उपक्रमांचं आयोजन आणि ऑपरेशन सिंदूरचा पराक्रम आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराबाबत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी जनजागृती करण्याचे मुख्यमंत्र्यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.